नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ बावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
टिपा
बाय शिवम कुठे खेळतोय गाडी?
पलटीपा
खाली घे गाडी.
पालटीपा
हम्म काय करतोय? अरे खाली खेळ. हम्म हम्म खाली खेळ.
दे
मला का बरं फोटो काढून राहिले तुम्ही? ते मला त्रास होतो.
तर इकडे एक माणूस आजारी झालाय.
माणूस नाही, बाई.
बाई आहे इथं. इकडे एक बाई आजारी झाली आहे, गोळ्या घेत नाही काही नाही.
मला माहित आहे, बाई बाई माणसं आजारी झाले.
आणि औषध घेतल्यावरच बरं होतं ना?
नाही,
नाही, हे औषध घेत नाही म्हणून बरं नाही होत. शिवम मला सांग, औषध घेतल्यावर बरं होतं ना?
औषध घेतल्यावर बरं होतं.
हाट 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 हाट.
हं.
इकडे काय काय ठेवतो याच्यात?
पाणी ते मला बापरे, मग घासा दुखू राहिले, डोकं पोटात चमका निघू राहिले,
कायला
याच्यात काय आहे?
पोटात चमके निघू राहिला?
थोडं वाढतं पोट, संडास नाही होत.
पप्पा
दोन दिवस जुलाब केले आणि कालपासून पोटात गॅस झाल्यासारखं होतं.
पप्पा
मग थम्सअप कोको कोला आणू का? एक स्प्राईट आणू का? स्प्राईट.
काही नाही, ते ते त्याने अजून वाढवलं.
अरे जिरण ते नाही, इनो पे ना मग.
मी काय औषधे घेऊन अजून वाढवलं होतं.
कुठं काही औषधं घेऊच नाही राहिला. गोळ्या कालचे कुठे गेले ते?
त्या पण आहेत ना,
ते घ्यायचे होते ना रात्री, मग ते नाही राहिलं असतं ना. इथले आणलेलं त्या दिवशी इथून आणले ते मेडिकलमधून, ते राहते का तिने?
त्यांना राहिलं होतं पण त्यांना तिक्त झालं होतं.
परत घेऊन येऊ का मग त्याच्याकडून?
नका गोळ्याच आणू नका मला, मला औषधच देऊ नका तुम्ही.
हां, गोळ्या औषध घेतल्याशिवाय बरंच ना. तर डॉक्टरकडे जायचं होतं बिल बनवायला, पण अजून काय पैसे आले नाही. काल फक्त दोनशे रुपयेच फ्लोटिंग आले. म्हटलं पाचशे तरी येतील, कारण पाचशे सहाशे कमी पडत आहे. आणि इथं गॅस गॅसचा पण प्रॉब्लेम आहे, थोडा गॅस पण भरायला लागते. नेमके दुधाचे पण पैसे द्यायचे, भाडं पण द्यायचं आहे. नेमके कोणते पहिल्यांदा करावं ते समजत नाही. तर क्लेम केला म्हणजे क्लेमचे आले तर बरे होते, ते बावडे तेवढे भाडे द्यायला होईल. बघू आता उद्या परवा. आज फ्लोटिंग आले पाहिजे पाचशे एक रुपये, म्हणजे उद्या बिल बनवून आणता येईल. तर लुटलं आहे त्या डॉक्टरांनी मला, येड्यात काढलं आहे मला.
अरे अन्वी स्टडी क्या
थोडी नाही गोल गोल काय.
स्टडी मी चला टी व्ही ऑन करू.
मागं सांगितलं तुम्हाला ते दूध बंद करून टाका, तुम्हाला टेन्शन आता नसतं दुधाला. आल्यापासून सारखं आणून राहिले, त्यावर सांगितलं होतं, चार पाच दिवस झाले होते, नाही केलं बंद, ऐकलं नाही माझं. तापून तापून ते आज दोन्ही पातेले भरले तिकडे
ते रात्री पेलं ना मी एक, हे थोडं थोडंसं बाकी फक्त आता ते सकाळी पण आज काय आणत नाही, आज बंद करून टाकू आजपासून.
तरी पण त्याच्यात पण थोडंसंच आहे. काय आहे? तेव्हा सांगितलं होतं बंद करा म्हणून. लय मोठा उंदीर आता इथं चढायचा आणि इथं एवढं उंदीर
पप्पा, हे झिरो किती बोजायचंय?
हा हे झिरो चार आठ बारा बारा आणि दोन चौदा, चौदा आणि तीन सतरा आणि तीन वीस आहे.
बोजा. पप्पा, पप्पा, एक आ, चौदा नाही, एक अम, फक्त दोन तीन चार पाच दोन.
काय काय हां गाडी कायला घेतली? चला मला पण असे काही बेंड हो राहिले जरा शरीराला, काही होतंय काय माहिती.
ये बघ, सगळे मोजा.
तर या महिन्यात काही ना काही आजार चालू आहे, नेमकी काही ना काही हो राहिले. मला असे बेंड हो राहिले, असे फिस फिसकेसारखे पुळ्या येते पिकते, काय झाले काय माहिती. आणि यांना तर जुलाब हो राहिले, काय हो राहिले काय माहिती.
पाकिटो. चला ना, माझा व्हिडिओ काढा.
असं प्रत्येक जण आजारी हो राहिले.
आता चला ना, माझा काढा.
व्हिडिओ काढतो. हां तुमच्या दोघांचं काय करते तू? गाडी. चला टी व्ही चालू झाली आपली.
चल बा- बाहेर बाहेर काढा ना बाहेर.
रिमोट कुठे?
रिमोट कुठे?
रिमोट घेतला ना.
आव आव.
इकडे पाणी उकळतंय प्यायला गरम. इकडे ब्रश, तर नऊ वाजता ब्रश चालू आहे इथे, फार उशिरा. तर झोमॅटोला बिलकुल ऑर्डर नाही राहिल्या. तर काल मला डायरेक्ट बारा लॉग इन झालो, डायरेक्ट दोन वाजता पहिली ऑर्डर पडली आणि चार वाजेपर्यंत फक्त शंभर रुपये झाले. रात्री पुन्हा गेलो सहा ते दहापर्यंत, तर तेव्हा झाले दोन तीनशे रुपये, म्हणजे चारशे रुपये झाले दिवसभरात टोटल. तर काही पैसे नाही झाले. आज पाहू किती होता, दोन तीन दिवसात झाले पाहिजे हजार एक. आणि Shivam इकडे खेळतोय
आपले ते सगळे मोजायचं आहे आणि हे सगळे मोजायचं, पाच किती करायचं.
आणि तर चालू स्टडी सकाळपासून.
मोज ना, one two three four five.
तर मित्रांनो आपला लुक कसा वाटतोय? आज काय मी दाढी केली नाही, तर दाढी वाढली, इथं सफेद केस झाले, तर थोडं म्हातारं, आणि इकडे ढेग वाढली माझी थोडी.
ढेग वाढले इकडं तर का इकडं बघ.
थोडे जिम करायची आता, पण जिम करायला टाईम नाही मला, एकदम आळशी होऊन गेलोय. इथं दिवस जीवनच लय बेकार झालंय, कंडिशन बेकार झाली.
काढू काढायचं आपले.
तर जुलै महिना स्टार्ट झाला आहे, सहा तारखेला आषाढी एकादशी आहे आणि इथं एक तारीख आज.
मम्मी, आपलं मोजायचं
काय आता इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
मोजायचं नाही. आधी हे मोजायचं.
ए चिरकुट आहे चिरकुट.
आ- आपल्याला.
तर मित्र मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.